हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर आज चहा प्यायला हो का, पियाने केलाय चहा, दुधाचा चहा आहे आज. बऱ्याच भाऊ बहीण म्हणतात की तू दुधाचा चहा नसतो तुझ्याकडं. तर मी आज आहे ना तालुक्यावरनं दूध आणायला सांगितलं होतं. म्हणजे आमचा पाहुणा गेलता एक, मग सांगितलं होतं येताना, म्हणलं दूध घेऊन या. मग त्यांनी आणलं होतं दूध येताना. तर भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते, मस्तपैकी असा चहा केलाय. काल शिवण्याला पण दुधाची आठवण झाली होती ना. तर आता चला हो का, चुलीवरच इथं स्वयंपाकाचा बेत असतोय माझा. मस्त असं स्वयंपाक करायचा आहे चुलीवर. तर काय झालंय माहितीये का, मी काय अजून चूल पेटवली नाही, पण पेटवावी लागेल चूल. मस्त अशी चुलीवर स्वयंपाक बनवायचा तुमच्या पूनमताईला. चुलीवरच बनवते ना इथं स्वयंपाक, लाईट फिट सगळं जोडलं या आता. तर आधी चहा पिती, तर सगळ्यांनी चहा प्यायला या. हो का चहा. मस्त केला चहा पियाने केला ना आपल्या. तर आज जरा मेहंदी फिंदी लावली जरा हो का, ही केलं, लय पांढरी झाली होती केस, त्याच्यामुळं मेहंदी ही लावली तेव्हा बरंच दिसायला लागलं जरा केस, नाही तर लय कस तरी झालं होतं. हे काय आता चूल पेटावती मस्त पैकी भावा बहिणींनो. शिवन्या, ए शिवन्या, कधी मग खिडकी लाव. पुरीला म्हणलं खिडकी बंद कर, दमाने आपट जरा, बघितलं का, दमाने आपट खिडकी असं म्हणलं मी. चला आज म्हणलं भात मस्त पैकी भाताचा बेत करावा, भात कालवण. चहा प्यायला या सगळ्या भावा बहिणींनी, परत म्हणताल चहा प्यायला बोलावलं नाही. नवरा कामाला गेलाय, नवऱ्याला काय चहा नाही. दूध पिऊ वाटलं होतं ना तुला, दी ग तिला दूध दी.
बिस्किट.
तू कशाला जाती, बस ना घरी गप गुणान.
फुलं लय आले ते.
हा फुलं लय आले ते आता. हळूच काढ गाडी साईडला.
गाडी निघाली, बिस्किट खाऊ वाटली त्यांना आणायला.
रोज काय ना काय खाऊ वाटतंय.
काय बी खाऊ वाटतंय त्यांना. चहा ठेवलाय पियाचा, बघितलं का? गावात निघाले म्हणून चहा ठेवलाय पियाचा, बिस्किट आणायचंय म्हणून. कसं काय करायचं? आ? शिवण्या बघते, शिवण्याचं जायासाठी चाललंय बर का, पण तिला नाही लावली, लावत मी. नको, रस्ता नाही चांगला शिवण्या आपल्या इथला. तर आता मस्त असा तुम्हाला सांगते, स्वयंपाक करताना तर व्हिडिओ टाकनच मी भाऊ बहिणीनं. मस्त स्वयंपाक करते जरा झणझणीत चणचणीत. आता बाजार काय आणलेला नाही, पण बाजार आणल्याच्या नंतर तुम्हाला सांगते, बाजार ही करीन मस्त. आता काल गरगटे भाजीची पण रेसिपी काय काय बहिणी म्हणल्या, गरगटी भाजीची रेसिपी दाखवा पूनमताई. पण काल मी गरगटी भाजी बनवली होती ना, दाखवली नाही रेसिपी. चहा प्यायला या सगळ्या भावा बहिणींनी, परत बोलावती एकदा. लय दिवसातून पिते दुधाचा चहा. कवा तरी मी म्हणजे रोज नाही पित दुधाचा चहा, पित्त होत्यात ह्यानी बी. हम्म. योगे, चहा पिली का? ये ना इकडं.
यवगीला म्हणलं रडू दे, तिथं आल्या फटकावीन म्हणाव. गावात नाही जाऊ दिली म्हणून रडायला लागली. वा ग वा. लाड लाड. अग इकडे की माणूस बोलावत तर काय आकडती तीन जाग्यावर लवतीच तो. इकडे ये म्हणलं, चहा सुद्धा नरड्यातनं घुटू दे ना बाया. या शेरडांचं एक लय डोक्याला हो का, झाड जाऊच तर आहे ना बसावं लागतंय काय. झाड एक तर फुलं किती भारी आल्या झाडांना, नादखुळा. लाईटीला म्हणावं, लाईटी गेली काय? दिवसभर झटक मारते लाईट पण. गुलाबाची फुलं लय भारी आल्या ती. संध्याकाळचं वातावरण झालंय भाऊ बहिणींनो. ही योगी तिकडे बसली या. ते काय योगी बसली. योगे का लय नाजूक हसती ग? ते काय संध्याकाळचं वातावरण झालंय. बघा येऊ योगी कुठं बसली. जर का एवढं फुलपात्र.
लाईट गेली.
गुलाबाची फुलं दाखवते की तुम्हाला नवीन नवीन आलेली आपली आता. कोणती कोणती आल्यात, कशी कशी आल्यात. बघा ही आता अबोली कलरची परत यायला लागली बरं का, मस्त अशी फुलं. बघा माग काय झालतं, जरा आळी पडली होती ना, रोग पडला होता झाडांवर ना, औषधं काय मारली नाही तर बरं का अजून. बघा मारावी लागतील तरी बी हाय अजून आळी. मस्त लय कळ्यान हे ना आले ते. ते काय फुल हे मोराच्या पकाचं बी लय भारी झालंय झाड, हे दिसतंय का? हो का इथं गुलाबी कलरचं आहे, गुलाब गुलाबी कलर.
इथं पांढरा कलर किती आल्यात बघितलं ना एकाच फांटीला फुलं. पांढरा. अशीच फुलं येणार आता त्याला. हाड हाड. इथं लाल आहे, ह्याला बी लई कळे आले ते मस्त. किती कळे आल्यात ह्याला बी, हो का लाल ह्याला. कह रहे हैं ये नजारे, रुत यही दीदार. येऊ नाच ग उलशिक, येऊ घेऊ उलशिक नाच की. अगं नाच नाच की, बघ कशी दिसते तू नाचताना. अगं नाच. प्राजक्ताच्या फुलांना तर लय फुलं येते ते आता आणि पडते ते दिवसभर. झालं का रडू बंद? झालं का रडू बंद तुझं? हा, ही बी आता ह्याला बी लय लागतील बघा फुलं. ती जास्वंद ह्याला बी लय कळ्या लागल्यात. ही आपली प्राजक्ता आहे, प्राजक्ताची फुलं. हे काय फुलं लय पडते ती गळून. हे काय फुलं त्याची गळून पडलेली. लय मस्त लय कळ्या लागल्या त्या त्याला. रात्रीचा तर लय खमंग सुटतो त्याचा. किती कळ्या आहेत, बिया बी मस्त लय पडते त्या ह्याच्या. मरणाची फुलं पडते गळून. यवगीचं ना आव्याचं लागलंय जबरदस्त भांडण.
भांडण कशाला आला भटक भवानी म्हणतो, काय त्याला बोलावं बोलायचं
हा, करू द्या भांडणं, आपण तर नाही भांडणात पडत भावा बहिणींना.
काय त्यांना बोलायचं.
ते कसं आहे माहितीये का, माहेरचा विषय आला का नाही की लखाठान भांडणं चालू होत्या, त्याच्यामुळं मी आहे ना भांडणात पडत नाही. आपलं आनंदी हशी खुशी राहायला बघती. कुठं बसावं ह्यांच्या नादाला लागावं, बरोबर का नाही? त्याच्यामुळे मी नाही लागत नादाला, सोडून दिलंय आता नादाला लागायचं.
तिला म्हणती ये इकडे पटांगला, चल खटा आणायला, पटांगणाला बसायला. होय ग? ए राणी, ए महाराणी, ए राजकुमारी, ए लैला, ए हीर, ए काय ग अजून नाव, मीरा, ए राधा, ए राधा,
ए गप की, काय वाहते?
चल ना, चल ना, खटा नाही अगं बसायला इथं.
थांब, येईल आणाय. आलो.
बघितलं का? हाय का खाटा आणाय सुद्धा उठ नाया,
अगं येईल आणाय, थांब.
दगडी बांधल्यावाने करतीया.
काम चाललंय माझं.
काम चाललंय वय, काम चाललंय म्हणते तिचं, तर तिचं काम चाललंय, मी काय तिला बोलू शकत नाही त्याच्यामुळं भावा बहिणीनो. तर चला भावा बहिणीनो, बाय बाय करते सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वयंपाक करायचा आहे मला अजून, नवरा कामाला गेलाय, भूक लागते नवऱ्याला, पैसे तर नाही आणून देत मला, पण खायला येतो तेवढा. मग आता कसं आहे, कामाला गेला जगाला तर दिसतोय ना, कामाला जातोय कामाला जातोय. 1000 रुपये मागं दिलं, त्यातलं 500 घेऊन गेला आणि 500 दिलंय त्याच्या 15 दिवस होऊन गेलं बघा, 15 दिवस झालं अजून रुपया नाही दिला मला रुपया. हा असं आहे नवऱ्याचं काम, कोणाला सांगायचं नाही, सांगल तेवढं बरं. 500 रुपयात घर चालवायचं वय महिना महिना, हा होतंय परस्पर, त्याच्यामुळं टेन्शन नाही घेत ना नवरदेव. चला असू दे.